रायगडात सुनील तटकरे यांची बाजी, मावळात श्रीरंग बारणेंची हॅट्रीक, कार्यकर्त्यांचा जल्लोष. रायगड लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे विजयी झाले आहेत. त्यांनी शिवसेना महाआघाडीचे उमेदवार अनंत गीते यांचा 82,784 इतक्या मताधिक्यानं पराभव केला. 11 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालंय. कुठल्याही तिसऱ्या उमेदवारापेक्षा जास्त बटण नोटाचं दाबलं गेलंय. 27,270 मते नोटावर पडली आहेत. तर दुसरीकडे मावळ मतदारसंघात शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे यांनी हॅट्रिक साधत महाआघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांचा पराभव केलाय. तब्बल 96,615 इतके मताधिक्य त्यांना मिळालं आहे. Raigad Lok Sabha मतदारसंघात अलिबाग नेहुली येथील जिल्हा क्रीडा संकुलात मतमोजणी केंद्रावर मंगळवारी सकाळी 8 वाजता मतमोजणी सुरू झाली. 29 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण झाली. लोकसभा निवडणुकीत एकूण 10,13,272 मतदारांनी मतदान केलं होतं. मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर सुरुवातीच्या 1 ते 2 फेरीमध्ये शिवसेना आघाडीचे अनंत गीते आघाडीवर होते. मात्र त्यानंतर सुनील तटकरे यांनी मताधिक्य मिळवण्यास सुरुवात केली. सातव्या फेरीमध्ये तटकरे यांना 22,900 मतं, 14व्या फेरीमध्ये 40,828 मतं, तर 25व्या फेरीत 73,518 आणि शेवटच्या फेरीत तटकरेंना 82,784 इतक्या हजारांचं मताधिक्य मिळालं. सुनील तटकरे यांना 5,00,453 मतं मिळाली, तर अनंत गीते यांना 4,00,342 मतं मिळाली. तटकरे यांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांनी भंडारा उधळून एकच जल्लोष केला. कुणाच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. विजयोत्सव साजरा करण्यासाठी अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, महाडचे आमदार भरत गोगावले, पेणचे आमदार रवींद्र पाटील मतमोजणी केंद्राजवळ दाखल झाले होते. खासदार सुनील तटकरे यांचे पुत्र अनिकेत तटकरे, अदिती तटकरे यांच्या तर आनंदाला पारावार उरला नव्हता. आनंदासोबतच भंडाऱ्याच्या रंगात हे दोन्ही कार्यकर्त्यांसोबत न्हावून निघाले होते. 2 महिने उन्हातानातून घेतलेली मेहनत आज कामी आल्याची भावना त्यांच्या चेहऱ्यावर झळकत होती. उमेदवार सुनील तटकरे यांनी हा विजय महायुतीच्या सर्व नेत्यांना आणि कार्यकर्त्यांमुळे मिळाल्याची भावना व्यक्त केली. महाआघाडीचे उमेदवार अनंत गीते यांना मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला. त्यांना गुहागर, दापोली आणि महाडमध्ये चांगली मतं मिळाल्याचं आकडेवारीवरून दिसत आहे. मात्र अलिबाग, श्रीवर्धन आणि पेण या मतदारसंघात त्यांना मतदारांवर प्रभाव पाडता आला नसल्याचं दिसतंय. त्यांचा मित्रपक्ष असलेल्या शेकापचीही जादू इथं चालली नाही.
शेकापसाठी धक्का देणारा निकाल. रायगड जिल्ह्यात शेकापची 1.5 लाख मतं असल्याचं शेकाप नेते सांगत असतात. या निकालानंतर आत्मपरीक्षण करण्याची वेळ शेकाप नेतृत्वावर आल्याचं दिसून येत आहे. शेकापचा बालेकिल्ला असणाऱ्या अलिबाग मतदारसंघात त्यांची मोठी वाताहात झाल्याचं दिसतं. पेण आणि अलिबाग या दोन्ही मतदारसंघात शेकाप आपला प्रभाव पाडू शकला नाही. किंबहुना गीतेंचा पराभव अलिबाग आणि पेणमध्येच लिहिला गेला असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. पेणकरांकडून तटकरेंवर मतांचा पाऊस. सर्वाधिक मताधिक्य पेणकरांनी मिळवून दिलं. आमदार रवींद्र पाटील आणि माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी तटकरेंसाठी जोर लावला होता. त्यामुळे पेणकरांनी खासदार तटकरे यांच्यावर मतांचा पाऊस पाडलाय. अलिबाग मुरुडमध्ये आमदार महेंद्र दळवींची जादू. अलिबाग मुरुड मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना 38,996 इतकं मताधिक्य मिळालंय. याचं श्रेय अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांना जातो. शेकापच्या पायाखालची चादर आमदार महेंद्र दळवी यांनीच खेचली असल्याचं चित्र आहे.